नुकत्याच जाहीर झालेल्या दहावी बोर्डाच्या परीक्षेत कोकण बोर्डाने बाजी मारत आपले पहिले स्थान कायम ठेवले असून तब्बल नव्याण्णव टक्के निकाल संपूर्ण कोकण बोर्डाचा लागलाय. त्यामध्ये खेड तालुक्याचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के इतका लागलाय. दोन हजार चाळीस विद्यार्थी तालुक्यातून उत्तीर्ण झाले आहेत. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या दहावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल आज सोमवारी सत्तावीस मे रोजी एक वाजता जाहीर झाला. हा निकाल संपूर्ण राज्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के एवढा लागलाय, तर सर्वात जास्त निकाल म्हणजे कोकण बोर्डाचा नव्याण्णव टक्के एवढा लागलाय, तर सर्वात कमी टक्के म्हणजेच नागपूर बोर्डाचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतका लागलाय. यंदाच्या वर्षी देखील मुलींनीच बाजी मारली असून गतवर्षापेक्षा दोन पूर्णांक पासष्ट टक्क्यांनी मुलींनीच उत्तीर्ण होण्याचा बहुमान पटकावलाय. खेड तालुक्यात देखील दहावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलं असून अठ्ठ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के एवढा निकाल संपूर्ण तालुक्याचा लागलाय. यंदाच्या दहावीच्या परीक्षेस तब्बल दोन हजार अडुसष्ट विद्यार्थ्यांनी तालुक्यातून नोंदणी केली होती. त्यापैकी दोन हजार बासष्ट विद्यार्थी दहावीच्या परीक्षेस बसण्यास पात्र ठरले होते. या दोन हजार बासष्ट विद्यार्थ्यांपैकी सातशे तीन विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये पास झाले. तब्बल आठशे एक्क्याऐंशी विद्यार्थी ग्रेड वन मध्ये तर तीनशे चौऱ्याण्णव विद्यार्थी ग्रेड टू मधून उत्तीर्ण झाले आहेत. एकूण दोन हजार चाळीस विद्यार्थी तालुक्यातून उत्तीर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या घवघवीत यशाबद्दल त्यांचे आणि शिक्षकांचे सर्व स्तरातून आता अभिनंदन आणि कौतुक करण्यात येतंय.